जिजाऊ संस्था यांच्या माध्यमातून कर्जतमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना वह्या वाटप. कर्जत तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज राहत आहे. या समाजातील विद्यार्थ्यांना मदतीचा हात जिजाऊ संस्था यांच्या माध्यमातून देण्यात आला आहे. जिजाऊ संस्था अनेक वर्षापासून विविध उपक्रम राबवत असतात. यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पोलीस प्रशिक्षण, MPSC, UPSC स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वाचनालय उभे करण्यात आली आहेत. कर्जत तालुक्यातील शेवटचे टोक असणाऱ्या वाड्यांना आज जिजाऊ संस्थेचे संपादक अध्यक्ष निलेश साबरे यांच्या माध्यमातून वलमन ग्रामपंचायतमधील रायगड जिल्हा परिषद शाळा झुगरेवाडी, भीमाद्री विद्यालय झुगरेवाडी, ऐनाचीवाडी, कोतवालवाडी अशा अनेक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना जिजाऊ संस्थापक निलेश साबरे यांच्या नेतृत्वाखाली मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी या शाळांमध्ये असणारे शिक्षक व जिजाऊ संस्था यांचे मुरबाड तालुका सदस्य संजय जामदाडे, वैभव मसने, जनार्दन पारधी, सामाजिक कार्यकर्त्या भाऊ झुगरे, क्रांतिज्योत महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार घावट सर तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुलांच्या शिक्षणासाठी वेळोवेळी मदत करणारी जिजाऊ संस्था या संस्थेचे ग्रामस्थ व शिक्षकांनी या संस्थेचे मानले आभार. रायगड न्यूजसाठी रामदास माळी, कर्जत.